स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. एक असा कोवळ्या कुमार वयाचा तरुण मानव आपल्या पत्नी आणि आपल्या भावासोबत जंगलामध्ये आला आहे. याचा पराक्रम तो काय असेल, शक्ती ती काय असेल, हा अत्यंत किरकोळ जीव रावणाच्या बहिणीला आघात करतो. त्याला मारण्यासाठी म्हणून पाठविलेल्या 14 राक्षसांना एका दमात मारून टाकतो. 14 कमी पडले म्हणून अत्यंत शक्तिशाली असे खर, दूषण आणि त्रिशिरा या 3 राक्षसांच्या सोबत 14,000 राक्षसांचं सैन्य जातं. हा या तिघांसहित 14,000 राक्षसांना यमसदनी धाडतो आणि स्वतः प्रसन्न चित्ताने या सगळ्या राक्षसांच्या मृतदेहासमोर उभा असतो. काहीतरी भयंकर आहे याची जाणीव हे सगळं युद्ध लांबून बघणाऱ्या एका माणसाला होत जाते, एका राक्षसालाच होत जाते. आणि हा आता मनातल्या मनात घाबरतोय आणि थेट धूम ठोकतोय. याचं नाव आहे अकंपन. हा अकंपन तिथून निघतोय आणि लंकेकडे जाण्याचा विचार करतोय. म्हणजे खरं दूषण त्रिशिरासारखे राक्षस मेलेत, 14,000 सैन्य संपलंय, हे सगळं रावणाला सांगावं असं त्याला वाटतंय, पण मनात एक धास्ती आहे. एवढा मोठा रावणाच्या सैन्याचा पराभव रावणाला आपण जाऊन सांगितला तर पहिल्यांदा राक्षसराज रावण आपल्याला विचारेल की तू पळून कसा आलास, तुझ्यात कशी हिंमत झाली पळून यायची, तू लढला का नाहीस? आणि आपण काय लढायचं बाबा, एवढे मोठे मोठे मारले, आपला जीव तकीच जाडकी पत्ती, उगाच त्याच्या नादाला लागाना आपला जीव गमवा.
बरं, जीव गमवा ते गमवा, इथे गमवावा आणि रावणाकडे जाऊन जर तू असं का केलं म्हणून रावणाने मला विचारलं आणि त्याने मारलं तर आता तर दोन्हीकडून जीव जायची पाळी. वाईटाची संगत धरली ना की कधी चांगलं होण्याची शक्यताच नसते. तो शोलेमधल्या कॉईन सारखा असतो, दोन्ही बाजूनी एकच, हेड म्हणा की टेल म्हणा, एकच पडतं. तसं दुर्जनांची संगत, दुर्जनांशी केलेली सोबत ही एकच निकाल घेऊन येत असते आणि तो म्हणजे विनाश. याशिवाय दुसरं काय होत नाही. देवाच्या संगतीत गेलं तर किमान हा भवसागर तरून जाईल आणि विनाशापेक्षाही मोक्ष मिळेल अशी शक्यता असते. पण दुर्जनाच्या संगतीत करा काहीही, नुकसान ठरलेलं आहे. पैसे मिळवता येतील, समृद्धी मिळवता येईल, पण ही समृद्धी सुद्धा, हे पैसे सुद्धा व्यसन आणि वाईट मार्गाला घेऊन जाऊन तुम्हाला संपवतात. कुछ भी करो, तुम्ही संपणार. विनाश आहे, अटळ आहे. अकंपन एका विनाशाला घाबरलाय आणि दुसऱ्या विनाशाकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. धावत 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 प्रचंड वेगाने तो दंडकारण्यातून थेट लंकेत पोचतोय आणि लंकेत पोचल्यावर रावणाच्या समोर लट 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 कापत हात जोडून उभा आहे. रावण म्हणतो, काय झालं? माझ्या बहिणीचा अपमान करणाऱ्याचा बदला घेतला की नाही? आता अकंपन सांगेल काय? नावातच कंपन आहे. लट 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 कापतोय आणि तो म्हणतोय, क्षमा राक्षसराज, क्षमा. अरे कसली क्षमा? अहो त्या वनवासी जीवांनी पहिल्यांदा 14 पाठवली, त्यांना मारलं, दूषणाला मारलं, त्रिशिराला मारलं, आता खरालाही मारलेलं आहे आणि 14,000 राक्षसांचा विनाश केलेला आहे. काय 3 लोक मिळून? ते म्हणलं, अहो 3 नाही, एकच. स्त्री तर बसली होती आणि स्त्रीच्या रक्षणात एक जाऊन बसला होता, एकटा लढत होता. 14,017 लोक मारलीत. आधी पाठवलेले 14, खरं दूषण त्रिशिरा 3, हे 14 आणि 3 17, आणि पुन्हा 14,000 सैन्य, असे 14,017 मारलेत म्हणला एकट्याने.
एकट्याने मारले. रावण म्हणतो, अरे काय, कोण आहे हा? हा देवांच्या सोबत आलाय, विष्णूच्या सोबत आलाय की माझे देव महादेवाच्या सोबत आलाय? कोणाला घेऊन आलाय हा? ते म्हणले कुणालाच नाही, एकटा आहे. आता मात्र रावण संतापतोय, चिडतोय. खरं तर रावणाला आश्चर्य वाटायला हवं होतं, विचार करायला हवा होता, पण नाही ना, ठरवलंय ना आपण आपल्या हाताने मृत्यूच्या जवळ जायचंय. पावले चालती पंढरीची वाट असं वारकऱ्यांच्यासाठी असतं. या अशा राक्षसांची पावले पंढरीची वाट नाही चालत, पावले चालती मृत्यूची वाट असतं यांच्यासाठी. कारण त्यानं ठरवलंय की आता आपल्याला मरायचंच आहे. तो म्हणतो हा देव नाही, हा दानव नाही, यक्ष नाही, गंधर्व नाही, आणि कोणत्या माणसात अशी हिंमत नाही की तो रावणाला ललकारेल. अनुकंप म्हणतोय ललकारलंय बाबा, भयंकर शक्तिशाली आहे, त्याचं नाव रामचंद्र आहे असं कळतंय. ते म्हणते नीट बोल, नुसतं राम म्हण, असा कोणी माझ्यासमोर मोठा नसतो. मग त्या अकंपनाला विचारतोय, कोण कोण सोबत आहे म्हणालास? ते म्हणले तिघच आहेत, एक तो, दुसरा त्याचा लहान भाऊ आणि तिसरी ह्याची बायको, असे तिघजणच आलेले आहेत. ते म्हणले तिघच? हो, पण एक माहिती सांगतो म्हणला, त्याची जी बायको आहे ना सीता रामाची, ती फार सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तो म्हणाला सुंदर? किती सुंदर? अशी सुंदरी मी माझ्या बघितलेल्या ह्याच्यात तरी पाहिलेली नाही आहे, जेवढ्या भागात मी फिरलोय तेवढ्यात तरी मी पाहिलेली नाही आहे. अशी सुंदर स्त्री आहे आणि ती त्या वनवाशाच्या सोबत असणं मला तरी बरं वाटत नाहीये. आता अकंपन त्याचा राग कमी करण्यासाठी म्हणून बाकी बऱ्याच गोष्टी सांगायला लागलाय. ही अशी पळपुटी असतात ना, ज्यांना भीती वाटत असते तेच काहीतरी डोक्यात घालून देत असतात आणि त्याचं किती ऐकायचं हे आपण ठरवायचं असतं. तो म्हणाला राक्षसराज एक गोष्ट बोलू, आपली परवानगी असेल तर. ते म्हणले बोल. ती सीता एवढी सुंदर आहे ना की त्या वनवाशासोबत शोभत नाही, मग ती लंकेत तुमच्या सोबत असली पाहिजे, इतकी सुंदर आहे. आता रावणाच्या डोक्यातला राक्षस वळवळू लागलाय.
आता अहंकारालाच फुंकर घातली आहे. एवढी सुंदर स्त्री त्याची बायको कशी, तुमची असली पाहिजे. तुम्हाला असं एवढी सुंदर आहे ती, चल म्हणाला आपण तिला घेऊन येऊ. आणि रावणाने लंकेकडून उड्डाण भरलंय ते थेट पंचवटीत येण्यासाठी. काय होतंय तिथे आल्यावर, कोण भेटतंय रावणाला? पहिल्याच बघता क्षणीच रावण सीतेचं अपहरण करतोय का? या सगळ्या गोष्टी बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.